Hello everyone, welcome to Double Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिकेची एक्झाम दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाची इन्फॉर्मेशन आहे की तुमची जी सेकंड आन्सर की आहे ती पब्लिश झालेली आहे आणि आता त्याबद्दल जी काही डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच तुमचा रिझल्ट कधीपर्यंत लागू शकतो याबद्दलची पण इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्याच्यासाठी सर्वांनी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा, ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये सध्या ऑफर सुरू आहे. तुमची कोणतीही बॅच असू असू द्यात, अंगणवाडी सुपरवायझर असेल, A N M J N M असेल, lab technician, lab assistant, pharmacist किंवा औषध निर्माता, नगर परिषदची कोणतीही बॅच असेल किंवा एफ डी एची बॅच, तर या सगळ्यांची जी काही प्राइस आहे ती फाईव्ह थाउजंड रुपीज आहे. पण सध्या डिस्काउंट सुरू आहे अकॅडमीमध्ये, तर तुम्ही यापैकी कोणती पण बॅच जी आहे टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती वन इयर एवढी असणार आहे. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. त्यानंतर आता आपण बघूयात की जे काही नवी मुंबई महानगरपालिकेचे ज्या स्टुडंट्सनी फॉर्म फिलअप केले होते आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला तुम्हाला उत्सुकता आहे की आता सेकंड आन्सर की जी आहे ती कधीपर्यंत येणार आहे. तर सेकंड आन्सर की जी आहे, फर्स्ट आन्सर की आधीच रिलीज झालेली होती आणि सेकंड आन्सर की जी आहे ती आता त्यांनी रिलीज केलेली आहे. त्याच्यामध्ये जर काही तुम्हाला चेंजेस हवे असतील तर तुम्ही एक ते दोन दिवसांमध्ये अप्लाय करू शकता आणि त्याच्यासाठी ऍप्लिकेशन फी पण असणार आहे. तर बघा, नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत सेकंड आन्सर की जी आहे त्याबाबत ही जी आहे इन्फॉर्मेशन पब्लिश केलेली आहे. बघा, नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत एकूण तीस संवर्गातील सहाशे अडुसष्ट पदांसाठी सोळा जुलै, सतरा जुलै आणि अठरा जुलै दिना आणि एकोणीस जुलै या कालावधीत ऑनलाईन जी आहे ती परीक्षा घेण्यात आलेली होती. सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस तारखेला तुमची ऑनलाईन परीक्षा जी आहे जुलैमध्ये झालेली आहे. ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सेकंड आन्सर की उपलब्ध करून देण्यात येत आहे. याची उमेदवारांनी निवड यांनी उमेदवारांनी नोंद घ्यावी असं त्यांनी दिलेलं आहे. याचा अर्थ नऊ सप्टेंबरला तुमची जी काही सेकंड आन्सर की आहे ती रिलीज झालेली आहे. तुम्हाला जर आन्सर की चेक करायची असेल तर नवी मुंबई महानगरपालिकेची जी काही लिंक आहे त्याच्यावरती जाऊन किंवा त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही सेकंड आन्सर की जी आहे ती चेक करू शकताय. तसेच ती लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण प्रोव्हाइड केली जाणार आहे. तर बघा, आता सेकंड आन्सर की जी आहे तुमची रिलीज झालेली आहे. त्याच्यासाठी जर ऑब्जेक्शन हवं असेल तर ऑब्जेक्शन फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा असेल तरी देखील तुम्ही ऑब्जेक्शन जे आहे फॉर्म फिलअप करू शकताय सध्या. आणि लक्षात घ्या, बऱ्याच स्टुडंट्सना असा प्रश्न आहे की आता रिझल्ट कधीपर्यंत लागेल, तर सेकंड आन्सर की रिलीज झालेली आहे, ऑब्जेक्शन फॉर्म फिलअप होऊन त्यानंतर नॉर्मलायझेशन होणार आहे आणि त्याच्यानंतर तुमचा जो फायनल रिझल्ट आहे तो डिक्लेअर होईल. साधारणतः ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमचा रिझल्ट जो आहे तो येऊ शकतो अशी इन्फॉर्मेशन आहे. ठीक आहे.
तर बघा, तुमचा फायनल रिझल्ट जो आहे नवी मुंबई महानगरपालिकेचा तो ऑक्टोबर महिन्यामध्ये येऊ शकतो, पुढच्या महिन्यामध्ये. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की जी तुमची सेकंड आन्सर की आहे नवी मुंबई महानगरपालिकेची, ज्यांनी एक्झाम दिलेली आहे त्या स्टुडंटसाठी इन्फॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे. तुमची सेकंड आन्सर की अवेलेबल आहे, जर तुम्ही अजून पाहिलेली नसेल तर चेक करून घ्या. त्यासाठी लिंक जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल आणि तुमचा फायनल रिझल्ट जो आहे तो ऑक्टोबर मंथमध्ये लागू शकतो तशी शक्यता आहे. ठीक आहे. आणि बघा, बाकीचं हे झाल्यानंतर अकॅडमीमध्ये बघा नवीन ज्या बॅचेस आहेत त्या सुरू झालेल्या आहेत, सध्या डिस्काउंट सुरू आहे. तर सेट असेल, टेट, वनरक्षक, तलाठी भरती, पोलीस भरती या सर्वांच्या बॅचेस ज्या आहेत अकॅडमीमध्ये सुरू आहेत. टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये तुम्ही कोणती पण बॅच जी आहे ती परचेस करू शकता. व्हॅलिडिटी त्याची वन इयर एवढी असणार आहे. बघा, तुम्ही बऱ्याच दिवसांपासून प्रिपरेशन करत आहात पण केवळ गायडन्सच्या कमीमुळे काही मार्कास्तव तुमचं सिलेक्शन जे आहे ते होत नाही. असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या केसमध्ये तुम्ही या बॅचेस ज्या आहेत त्या जॉईन करू शकताय. बॅचेसमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहे. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर त्या केसमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत ते या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.